आत्ता आपण ऑप्शनल घेणं हे कितपत योग्य आहे? ऑप्शनल घेतला तर मग त्याची तयारी आपण कशा पद्धतीने करायला हवी? जर आपण प्रिलिम्स नंतर ऑप्शनल घ्यायचा म्हटलं तर काय होईल? या ऑप्शनलच्या संदर्भात जर आपण आपलं ओझं कमी केलं तर माझ्या मेन्स मधल्या यशाची शक्यता कितपर्यंत वाढेल? आता ही शेवटची संधी आहे की जिथे आपण ऑप्शनलची सुरुवात करू शकतो, ऑप्शनलवरती आणखीही आपण प्रभुत्व मिळवू शकतो. आणि मग ते कसं आणि का महत्वाचं आहे ते हेच आपल्या या आजच्या सत्राचं एकूण संपूर्णपणे चर्चा त्या विषयावरती आपण करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपल्या the officer your personal mentor या प्लॅटफॉर्मवरती. आणि मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो एकूणच समाजशास्त्र ऑप्शनल याच्याबद्दलचाच तो विषय आहे, परंतु त्याचा जो कॉन्टेक्स्ट आहे तो कॉन्टेक्स्ट मात्र राज्यसेवेच्या येणाऱ्या प्रिलिमचा आहे. आणि तो म्हणजे आता ही शेवटची संधी आहे की जिथे आपण ऑप्शनलची सुरुवात करू शकतो, ऑप्शनलवरती आणखीही आपण प्रभुत्व मिळवू शकतो. आणि मग ते कसं आणि का महत्वाचं आहे ते हेच आपल्या या आजच्या सत्राचं एकूण संपूर्णपणे चर्चा त्या विषयावरती आपण करणार आहोत. पहिला प्रश्न आपण पाहणार आहोत की एकूणच आत्ता आपण ऑप्शनल घेणं हे कितपत योग्य आहे. दुसरं, ऑप्शनल घेतला तर मग त्याची तयारी आपण कशा पद्धतीने करायला हवी. तिसरा, जर आपण प्रिलिम्स नंतर ऑप्शनल घ्यायचा म्हटलं तर काय होईल. चौथा, एकूणच या ऑप्शनलच्या संदर्भात जर आपण आपलं ओझं कमी केलं तर माझ्या मेन्स मधल्या यशाची शक्यता कितपर्यंत वाढेल. या सगळ्या प्रश्नांची आपण उत्तरं या ठिकाणी पाहणार आहोत. तेव्हा सुरुवात करूयात आपल्या आजच्या सत्राला, ज्याच्यामध्ये तयारी समाजशास्त्र विषयाची राज्यसेवा 2025 पूर्व परीक्षेच्या अगोदर आपण ते कसं टॅकल करू शकतो याची. तेव्हा मित्रांनो, एकूणच काय आहे की जर आपण सोशोलॉजी ऑप्शनल याचा विचार केला तर बेसिकली काय आहे, सर्वप्रथम तुम्ही जेव्हा आहात इथे, तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ त्या पद्धतीने तुम्ही हे सगळं काही पाहताय तेव्हा याचा अर्थ हा स्पष्ट आहे की जवळपास तुम्ही राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे, प्लस त्याचबरोबर तुम्ही समाजशास्त्र ह्या विषयाची निवड केलेली आहे. आणि मग या अशा संदर्भात आता आपल्याला तो निवडावा का किंवा का याची काही त्या ठिकाणी गरज नाही. आता आपल्याला महत्वाचा मुद्दा हा आहे, टॅकल कसं करायचं, कसं आपल्याला त्या पद्धतीने पुढे जाता येईल. तेव्हा मित्रांनो, त्याबद्दलच आपण प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. हे करत असताना तुमच्या मनामध्ये निश्चितपणे दोन मुद्दे महत्वाचे असणार आहेत. एक म्हणजे काय की जर आपण आजपासूनची परिस्थिती बघितली, ठीक आहे, थोडंसं पाठीमागे जाऊयात. पहा, आपली पूर्वपरीक्षा, जर आपली पूर्वपरीक्षा ही 28 सप्टेंबरला आहे, बरोबर, 28 सप्टेंबर रोजी आपली पूर्वपरीक्षा आहे, तर त्याच्या पूर्वी आपण नेहमी रिव्हर्स प्लॅनिंग करायला सांगतो, ते नेहमी इफेक्टिव्ह असतं. अमेरिकन सैन्य जे आहे त्यांच्यामध्ये या प्रकारचीच नेहमी ते धोरणं आखतात रिव्हर्स प्लॅनिंगने. मग रिव्हर्स प्लॅनिंग जर आपण केलं तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे दोन गट पडू शकतात. पहिला गट असा आहे की जो अत्यंत नवखा आहे, ज्याने आतापर्यंत अजून एकदाही प्रिलिम दिली नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रिलिमची भीती असणं साहजिक आहे, मोठी आहे. आणि मग त्या विद्यार्थ्यांसाठी डेफिनेटली त्यांनी काय करावं तर मे पासूनच तयारीला लागावं, काही हरकत नाहीये आणि खरंच लागलं पाहिजे. पण पुढचा प्रश्न निर्माण होतो, पूर्ण वेळ का अजूनही अर्ध वेळ, तर त्याच्याबद्दल मात्र आपण पुढे बोलूयात. आणि ज्या विद्यार्थ्यांनी एखादा अटेम्प्ट दिलेला आहे, प्रिलिम बद्दल त्यांचा अभ्यास आहे आणि अजूनही त्यांना असं वाटतंय की नाही मला थोडंसं या प्रिलिम्स बद्दल फार अजून टेन्शन नाहीये, मला प्रिलिमला 3 महिने मी दिले किंवा अगदी गेला बाजार 4 महिने जर मी दिले तरी सुद्धा मी प्रिलिम्स काढू शकतो. मग हे 4 महिने कोणते असतील तर 1 जून पासून पुढे, तर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. पण जर आयडियल टाइम आपण बघितला तर प्रिलिम्ससाठी आयडियल टाइम किती द्यायला हवा? मी अशा विद्यार्थ्यांबद्दल अगोदर सांगतो की ज्यांनी एकदा प्रिलिम दिलेली आहे किंवा ज्यांनी प्रिलिमचा अभ्यास केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी तो 3 ते 3.5 महिन्यांचा वेळ आहे की ज्यामध्ये ते अगदी सहजपणे त्यांच्या अभ्यासामुळे ते प्रिलिम्स काढू शकतात. आणि मग हा जर विचार आपण केला तर बघा, मे महिन्यातले आज तुमच्याकडे जवळपास किती दिवस आहेत बघा, आज मे महिन्यातले जवळपास आजचा पकडून किंवा उद्याचा पकडून जर बघितलात तर 5 दिवस तुमच्याकडे आहेत. प्रत्येक दिवसाचा विचार करायचा आहे. हा, आता नुकताच राज्य ह्याचा UPSC चा रिझल्ट तुम्ही बघा, त्याच्यामध्ये मार्क्स लिस्ट त्यांनी त्या ठिकाणी डिस्प्ले केलेली आहे. एका मार्कामुळे विद्यार्थ्याचा IAS हुकला, आता तो IPS आहे. एका मार्कामुळे विद्यार्थी हा इनचा आउट झाला, अशा अनेक बातम्या आणि अनेक मुद्दे तुम्हाला पाहायला मिळतील. मग एक मार्क कधी वाढतो? तो एका दिवसाच्या अभ्यासाने वाढतो. आणि म्हणून प्रत्येक दिवशी आपल्याला एक एक मार्क गोळा करत करत आपल्या यशापर्यंत पोहोचायचं, बरोबर आहे. एप्रिल महिन्यामधले आपल्याकडे किती आहेत? 5 दिवस. मे महिना आहे आपल्याकडे जवळपास 30 दिवस आणि जून महिना आहे जवळपास 15 दिवस. सो अशा पद्धतीने आपल्याला 15 जून ते पुढचा जो कालावधी आहे हा संपूर्णपणे या सप्टेंबर म्हणजे मे प्रिलिमसाठी आपल्याला पूर्णपणे वापरायचा आहे.
हा, जे विद्यार्थी नवखे आहेत तर त्यांनी काय करावं, तर डेफिनेटली जर आपण अजूनही ऑप्शनल घेतला नसेल तर मित्रांनो आपल्याला अर्ध वेळ ऑप्शनलला द्यावाच लागेल, कारण पुढे आपण 6 महिन्यांचा जरी वेळ पकडला तरी तो पुरेसा नाहीये, मी पुढे सांगेन तुम्हाला. आणि दुसरा मुद्दा की अर्ध वेळ आपल्याला प्रिलिमची तयारी करायची, अर्ध वेळ आपण आपल्या ऑप्शनलची तयारी करत करत पुढे जायचं आहे. मग अशा वेळेस जर विचार केला तर आपल्याकडे जवळपास हा 1 महिना आणि हे 15 आणि 5 हे 20 दिवस, म्हणून इथे बघा आपल्याकडे 1 महिना 20 दिवसांचा कालावधी आहे. किती? 1 महिना 20 दिवसांचा आपल्याकडे कालावधी आहे. मग आता या कालावधी दरम्यान आपण ऑप्शनलची तयारी कशी करणार, कशा पद्धतीने करणार, हे आपल्या एकूण डिस्कशनचा आता भाग आहे. मग दिवस आता आपल्याला कळले, आपल्याकडे 1 महिना 20 दिवस आहेत, जवळपास एक 1.5 महिना माझ्याकडे आहे. आता दुसऱ्या बाजूला या 1.5 महिन्यात तुमच्याकडून काय काय झालं पाहिजे तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. अगोदर तुम्हाला मी पोर्शन सांगतो आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला या मुद्द्यांकडे घेऊन जातो. बघा, या 1.5 महिन्यामध्ये म्हणजे 1 महिना 20 दिवस यामध्ये मित्रांनो तुमचा अख्खा पेपर 1, पेपर क्रमांक 1 हा कव्हर होऊ शकतो अगदी सहज, तो सहज होऊ शकतो. आणि जेव्हा तुमचा सोशोलॉजीमध्ये पेपर 1 कव्हर होतो, पेपर पहिला कव्हर झाला तर त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली तुमचा पेपर 2चा काय होतो, पेपर 2चा 40% भाग हा कव्हर होतो. कशामुळे आणि का? कारण तेवढाच सिलेबस पेपर 2चा हा ओव्हरलॅप आहे हो, म्हणजे तो पेपर 1 मध्ये ऑलरेडी कव्हर होतो. फॉर एक्झाम्पल पेपर 1 मध्ये राजकारण आणि समाज आहे, पेपर 2 मध्ये पण आहे. धर्म व समाज पेपर 1 मध्ये आहे, 2 मध्ये पण आहे. कुटुंब विवाह नातेगोती पेपर 1 मध्ये आहे, पेपर 2 मध्ये आहे. सामाजिक परिवर्तनाचे बरेचसे मुद्दे, शिक्षण घ्या, इतर घ्या, हे पेपर 1 मध्ये आहेत, पेपर 2 मध्ये पण आहेत. आणि त्याच्यामुळे होतं काय की पेपर 1 मध्येच आपला या पेपर 2 चा 40% भाग कव्हर होतो. म्हणजेच काय की फक्त 1.5 महिन्यामध्ये माझा जवळपास एवढा पोर्शन कव्हर होतो. आणि म्हणून अजूनही ती संधी आहे. पण पुन्हा प्रश्न हाच आपल्याला निर्माण होतो की सर पण 1.5 महिन्यात हे कव्हर करणं शक्य आहे का? ऑप्शनला खूप वेळ लागतो असं आम्ही ऐकलेलं आहे. अगदी बरोबर आहे. जर पारंपरिक स्वरूपाच्या बॅचेस, पारंपरिक स्वरूपाच्या शिक्षण पद्धतीमध्ये, पारंपरिक स्वरूपाच्या त्या धाटणीमध्ये जर तुम्ही अभ्यास करायला गेलात की जिथे तुम्ही आठवड्याचे फक्त 2 दिवस लेक्चरला जाऊन बसताय, आठवड्याचे 2 दिवस किंवा 3 दिवस तुम्ही त्या ठिकाणी शिक्षकांसोबत संवाद साधताय, तर मित्रांनो साहजिक आहे या पॅटर्न मध्ये तुम्हाला 6 महिने नाही 8 महिने लागतील. मग विसरून जायचं आपण की 25 अटेम्प्ट देऊ शकतो, आपण 26 ची तयारी केली पाहिजे.
आणि म्हणून जर त्या ज्या मार्गाने मी किंवा इतर जर सतत जाऊन 8 महिने त्यांना लागत असतील तर मला मार्ग बदलायला हवा. आणि तोच जो मार्ग बदलला आपण तर डेफिनेटली आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचू. आणि तो शॉर्टकट नाहीये, लक्षात घ्या, तो शॉर्टकट नाहीये, तो सायंटिफिक आहे. आणि तो म्हणजे आपल्या मेंटॉरशिपच्या बॅचेसचा तो सायंटिफिक आहे, तो शॉर्टकट नाहीये. आणि या सगळ्या आपल्या या वाटेवरती इतक्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत या विषयावर कमांड मिळवलेली आहे, जे आमच्या अनेक मागच्या 2022 पासून ज्या पद्धतीने आम्ही हे काम केलं ते आम्हाला एक त्याचा अनुभव, त्याचा आधार आमच्या पुढे आहे की जो तुम्हाला मी सांगू शकतो. आणि म्हणून हे शक्य आहे, म्हणून हे शक्य आहे. पण मग याच्यामध्ये आणखी थोडंसं डीप डाईव्ह करूया, आणखी खोलात जाऊया आपण. आणखी काही प्रश्न असतात ते म्हणजे काय, प्रिलिम्सच्या आधी सोशोलॉजी ऑप्शनल कितपत तयार करायचा, नाही का? आणि दुसरा, जर आपण नंतर ठेवला तर काय? साधा मुद्दा आहे बघा, साधा मुद्दा आहे. मी तुम्हाला आत्ता सांगितलं की जर तुम्ही प्रिलिमच्या अगोदर अभ्यास त्याचा सुरू केलात, ऑप्शनल तयार केलात, तर तो आपला पेपर 1 तर कव्हर होतो, पेपर 2चाही अर्धा पेपर कव्हर झाला. मग याचा फायदा कसा होतो? शेवटी प्रिलिम नंतर काय होतं, मला जीएस कडे लक्ष द्यायला वेळ मिळतो, मी जीएसचा अभ्यास करायला वेळ देऊ शकतो आणि सोशोलॉजी पुढच्या हार्डली 15 ते 20 दिवसामध्ये प्रिलिम नंतर तो कव्हर होऊन जातो. आणि मग माझे प्रिलिमच्या नंतर सोशोलॉजीचे व्हॅल्युएशन स्टार्ट होते, टेस्ट सिरीज स्टार्ट होते, फुल लेंथ मी आन्सर रायटिंग करायला सुरुवात करतोय, माझी ऑप्शनल वरती कमांड येते आणि ऑप्शनल मध्येच मला जास्तीत जास्त गुण मिळवायचे. पण जर मी प्रिलिम नंतर ऑप्शनल ठेवला तर डेफिनेटली काय होणार आहे, तो जीएस पण एका बाजूला भला मोठा तो हिमालयासारखा आणि ऑप्शनल सुद्धा भला मोठा त्या सह्याद्रीसारखा. द्यायचं लक्ष कुणाकडे, कुणाकडे वेळ देणार आपण? आणि हे लक्षात घ्या, नेहमी परीक्षेच्या अगोदर 3 महिने हे तुमच्या अभ्यासाचे नसतात. म्हणजे पुन्हा एका, परीक्षेच्या अगोदरचे 3 महिने तुमच्या अभ्यासाचे नसतात. अभ्यासाचे नसतात म्हणजे हो, बरोबर ऐकताय तुम्ही, ते अभ्यासाचे नाही आहेत. परीक्षेच्या अगोदरचे 3 महिने हे तुमचे रिव्हिजनचे असतात, आन्सर रायटिंग, टेस्ट सिरीज, हा फुल लेंथ त्याचे असतात, तुमच्या इम्प्रुव्हमेंटचे असतात, ते पकडायचे नाहीत आपण. मग राहिले तुमच्याकडे फक्त 3 महिने, कारण प्रिलिम नंतर जवळपास 6 महिने तुम्हाला मिळतील बघा, पण पहिले फक्त 3 महिने आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला जीएस चे शिल्लक राहिले सगळे विषय, पेपर, आणि मग राहिला जर तुम्ही तिकडे ठेवला तर ऑप्शनल. या सगळ्यांचं ओझं उचलणं हे कितपत योग्य आहे, कितपत शक्य होईल? आणि म्हणून होतं काय की आपल्याला तो आत्ता करणं अगत्यच आहे, अनिवार्य आहे, त्याला पर्याय नाहीये. फक्त आपल्या पुढे ऑप्शन हा आहे की तो करायचा कसा, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की तो करावा लागेल, मग कसा करायचा आणि कशा पद्धतीने. बघा काय सांगितलं तुम्हाला, प्रिलिमच्या अगोदर आपल्याला पेपर 1 कव्हर करायचा आहे. हा, काय करायचा तो पेपर 1 आपण कव्हर करून ठेवायचा, ज्याच्यामुळे आपला पेपर 2 मधला सुद्धा 40% भाग कव्हर होईल मित्रांनो. आणि या बरोबरीने आपल्याला या 1.5 महिन्यामध्ये कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटीवरती सगळ्यात जास्त भर द्यायचा आहे. कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटीवरती सगळ्यात भर जास्त जास्त द्यायचा आहे, कारण सोशोलॉजी हा पाठांतराचा विषय नाहीये, सोशोलॉजी हा समजून घेण्याचा विषय आहे. तोही तुम्हाला मदत करतो पटकन पुढे जाण्यासाठी. कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग याचा अर्थ असा नाहीये की या काळामध्ये आपण इतर काही गोष्टी करणार नाही, करणार आहे. आपण इतर कोणत्या गोष्टी करणार आहे बघा. आपण पहिला सगळ्यात महत्वाचं या 1.5 महिन्यामध्ये आपण काय करणार, तर ज्या संकल्पना आहे त्या संकल्पनावरती सर्वात जास्त भर आपण देणार. ठीक आहे, हा पहिला करणार. दुसरा, या 1.5 महिन्यामध्ये पेपर 1च्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्स आपण पूर्णपणे रेडी करून ठेवणार. तिसरं, पेपर 1 आणि पेपर 2 मधले जे 40% सिलेबस आहे त्या सगळ्यावरती आपलं क्वेश्चन आणि आन्सर रायटिंग त्या ठिकाणी होणार. म्हणजेच माझा तोही आत्मविश्वास त्या ठिकाणी संपूर्णपणे असेल. आणि या पद्धतीने ह्या 3 बाबी पूर्ण करायच्या आहेत आणि ह्या होऊ शकतात. अभ्यासातले हे सगळ्यात क्रिटिकल पार्ट असतो हा. आता कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग कुठून करून घेणार आपण, तर त्यासाठी आपण आपले लेक्चर्स ज्याच्या माध्यमातून तुम्हाला हे कंटिन्युअसली होणार आहे. नोट्स रेडी आपण कशा करणार आहे, तर आपल्या ज्या पीपीटी आहेत, तुम्हाला ज्या क्लास नोट्स त्या ठिकाणी दिल्या जातील त्या क्लास नोट्स, आणि त्याचबरोबर मी तुम्हाला काही हँडआउट, काही पीडीएफ देईन, त्याच्यामधून तुम्हाला ह्या नोट्स प्रिपेअर करायच्या आहेत. तुम्ही म्हणाल की सर पण नोट्सला फार वेळ लागेल. नाही, थांबा, मैं हूं ना, मी आहे की. हा, तुम्हाला अशा पद्धतीने त्या नोट्स काढायला सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला फार नाही वेळ लागणार, पण त्याचा फायदा मात्र दुगना आहे, म्हणजे दुप्पट आहे. तर तो दुसरा मुद्दा आहे. आणि क्वेश्चन आन्सर रायटिंग, येस, हे सुद्धा आपण डेली बेसिसवर करणार आहोत. त्यासाठी आपण प्रत्येक टॉपिकनुसार तुम्हाला असाइनमेंट देणार आहोत. या असाइनमेंटमध्ये आपण काय करायचंय, तर काही मॉडेल क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्याचबरोबर काही PYQ सुद्धा आपण सॉल्व्ह करणार आहोत. काही मॉडेल क्वेश्चन पण लिहायचे आहेत, ठीक आहे. आणि त्याचबरोबर UPSC ने विचारलेले काही PYQ सुद्धा आपल्याला लिहायचे आहेत, कारण MPSC सध्या आपल्याकडे काही PYQ available नाही आहेत. गेटिंग? सो या पद्धतीने आपण हे काम करणार आहे. त्यामुळे इथे कुठेही आपण कसूर ठेवणार नाहीये, इथे कुठेही आपण शॉर्टकट मारणार नाही. मगाशी म्हणलं तुम्हाला मी, हा शॉर्टकट नाहीये, हा सायंटिफिक वे आहे. पण हे करता येईल का? 100% करता येईल.
हे केलेलं आहे, नव्हे हे केलेलं आहे आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे मित्रांनो, आणि तो शक्य आहे. आणि याच्यासाठी जवळपास किती वेळ लागेल, तर दिवसाचा जर तुमचा एकूण ग्रास्पिंग पॉवर चांगली असेल तुमची, तुमचा या क्षेत्रातला अनुभव असेल एखाद्या वर्षाचा, तर 5 ते 6 तास. आणि अगदी तुम्ही नवखे असाल, जे म्हणजे 1 वर्ष त्यांनी अभ्यास केलेला आहे, अशांसाठी 6 ते 7 तास. सो बेसिकली या 6 तासामध्ये ऍव्हरेज काढला आपण तर तुम्हाला ऑप्शनलची तयारी करता येते. उर्वरित वेळेमध्ये तुम्ही मेन्सचा जीएसचा असा विषय घेऊ शकता जो प्रिलिमला पण आहे, जो तुम्हाला दोन्हीकडे फायदा होईल. फॉर एक्झाम्पल पॉलिटी आपण घेतला तो दोन्हीकडे फायद्याचा ठरतोय. तर मग काय करूया आपण, माझा प्रिलिमचाही अभ्यास सुरू झाला, मेन्सचाही अभ्यास सुरूच आहे आणि तो कुठेही आपल्याला भीतीदायक असणार नाहीये. आणि ह्या सगळ्यामध्ये आपलं जे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर ते म्हणजे जेव्हा तुमचं ऍडमिशन, आता काही जणांचे ऍडमिशन ज्यांचे झालेले आहेत त्यांचे उद्यापासून स्वॉट अनालिसिस सुरू होईल, ज्यांचं अजून राहिलेलं आहे तर त्यांच्यासाठी सांगतो की ते म्हणजे ऍडमिशन झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला आपलं स्वॉट अनालिसिस करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपली संपूर्ण फक्त ऑप्शनल नव्हे, ऑप्शनल, त्यानंतर प्रिलिम, त्यानंतर मेन्स आणि पूर्ण यशाची पूर्ण स्ट्रॅटेजी आपल्याला डिस्कस करायची आहे. ते रिव्हर्स प्लॅनिंग ते आपल्याला तयार करायचं आहे. आणि सगळ्या बाबतीत आपण एकदा का क्लॅरिटी आली ना की मग फक्त आपल्या पुढे एकच काम राहतं, एक्झिक्यूट करणं, एक्झिक्यूट करणं आणि एक्झिक्यूट करणं. मग त्यात तुम्ही काय करू शकता, 100% तुमचं देऊ शकता, कारण तुम्हाला क्लॅरिटी येते ना कुठल्या विषयाचं काय करायचंय, प्रिलिमला कुठला विषय वेळ द्यायचा आहे, दिवसभराचं नियोजन कसं करायचं आहे, ऑप्शनलचे अभ्यास कसा करायचा आहे, कुठून करायचंय, काय करायचंय, एव्हरीथिंग. ते सगळं जेव्हा सॉल्व्ड असतं तर मला टेन्शन नाही हो, मला काही टेन्शन राहत नाही, मला फक्त चालायचंय, एवढंच फक्त काम राहतं. ठीक आहे, तर ती बाब आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून जर आपण बघितलं तर मग प्रिलिम्सच्या नंतर जे 6 महिने तुम्हाला मिळणार आहेत, 6 महिने मी का म्हणतोय, कारण तुमचा रिझल्ट जानेवारीमध्ये सांगितला आयोगाने आणि मग त्यानंतर किमान 2 महिने तुम्हाला ते देतील तुमच्या मेन्ससाठी. हा 6 महिन्याचा कालावधी आहे. पण ह्या 6 महिन्यापैकी मी तुम्हाला सांगितलं तुमचे 3 महिने जे आहेत शेवटचे हे नाहीच आहेत, राहिले फक्त 3 महिने. या 3 महिन्यामध्ये जीएस चे 4ही पेपर, SA आणि ऑप्शनल हे सगळं करणं जवळपास इम्पॉसिबल आहे, जवळपास इम्पॉसिबल आहे. पण यातला जर ऑप्शनल आपण करून ठेवला तर SA आणि 4 पेपर, ठीक आहे, हे मात्र मॅनेजेबल होऊ शकतं जर आपण तसा विचार केला तर. ओके, आणि म्हणून जे म्हणलं ना मी तुम्हाला, आपल्याला आता काय करायचे आहे, सुरुवात कशी करायची आहे बघा. सुरुवात करायची आहे डेली आपण अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिका, जो आपला सिलेबस आहे आयोगाचा तो सिलेबस, मग तो MPSC चा घ्या कारण तो UPSC पण आहे, तर तो सिलेबस आपल्याला डेली वाचायचा आहे आणि दररोज एक प्रश्नपत्रिका वाचायची आहे. हे आपली सुरुवात आहे. हे झाल्यानंतर, हे केल्यानंतर किंवा हे करत असताना मग आपण काय करणार, आपल्या सिलेबसकडे जाणार. पहिला टॉपिक आपण समाजशास्त्राचा उदय याचा करणार. पहिला टॉपिक आपण समाजशास्त्राचा उदय याचा अभ्यास करणार.
आणि हा झाला, हा जवळपास तुमचा 3 ते 4 दिवसात होतो. तो झाला की लगेच आपण थिंकर्स कडे वळणार, थिंकर्स वरती फोकस करणार, थिंकर्स चांगल्या प्रकारे करून ठेवणार आणि मग आपण पुढे काय करणार आहे, जो पुढचा टप्पा आहे ना आपला सिलेबस मधला, त्याच्याकडे आपल्याला वळायचं आहे. एक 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 करत जायचं आहे. आणि मग सुरुवात आपण आत्ता जसं म्हणलं तसं की कॉन्सेप्ट वरती भर, संकल्पना, नोट्स आणि क्वेश्चन आन्सर डेली बेसिस वरती हा आपल्या अभ्यासाचा मग तिथून पुढे पूर्णपणे परिपाक असेल. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होईल, आपली प्रिलिम नंतरची धावपळ खूप कमी होईल. आपला कॉन्फिडन्स प्रिलिमच्या अगोदर सुद्धा असेल. बऱ्याच जणांचं आज काय होतं, आता UPSC ची प्रिलिम आहे बघा पुढे मे महिन्यात 25 मेला. बऱ्याच विद्यार्थ्यांची अडचण अशी असते की मेन्सची तर सर तयारीच नाहीये, काय करू, प्रिलिम देऊ का नको, हा पहिला प्रश्न. दुसरा, सर मेन्स फार चांगला नाहीये हो, त्यामुळे प्रिलिम बद्दल पण डाऊट येतात, हा दुसरा प्रश्न आहे. त्यामुळे ऑप्शनल आपला जर त्या पद्धतीने रेडी असेल तर प्रिलिम नंतरची धावपळ आपली कमी होणार आहे, मुख्य परीक्षेतला आत्मविश्वास वाढणार आहे आणि सगळ्या जीएस पेपरमध्ये सुद्धा तो उपयोगी होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे sociology is a general science. जर आपण त्याचा अभ्यास करतोय तर तो मला एथिक्स मध्ये उपयोगाला आहे, तो मला जीएसच्या पेपर 1 मध्ये उपयोगाला आहे, तो मला SA ला उपयोगाचा आहे. म्हणजे तो माझा ऑलरेडी बर्डन कमी करतोय हो. ऑलरेडी माझा तो 2 पेपर आणि सोसायटी एवढं बर्डन कमी करतो आणि म्हणून तो अभ्यासणं हा तेवढाच महत्वाचा टप्पा आपल्यासाठी ठरतो. ठीक आहे, सो हे सगळं आहे आणि त्यामुळे हे लक्षात घ्या, सोशोलॉजी ऑप्शनल तुम्ही जेव्हा निवडलाय ना तर तो उगीच असा टाकलाय असं नाही, त्याच्या पाठीमागे आपलं एक विजन आहे. विजन काय आहे की हा ऑप्शनल घेतल्यामुळे माझं जीएस मधलं बरचसं बर्डन कमी झालंय आणि हा ऑप्शनल घेतल्यामुळे ऑप्शनलला द्यावा लागणारा वेळ सुद्धा याला खूप खूप कमी लागतो. त्यामुळे होणार काय आहे, मला वेळ इतरांपेक्षा दुप्पट मिळणार आहे. जेव्हा तुम्ही वेळ वाचवता तेव्हा तो एक प्रकारे कमवता म्हणतात ना, तसं पैशा बाबतीत बघा, जर 5 रुपये मी आज वाचवले तर याचा अर्थ मी 5 रुपये कमावले. तसंच आहे, जर मी माझा वेळ वाचवला तर मी माझा वेळ कमावला, हा पहिला फायदा आहे आणि हीच ती तुमची विजन आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा काय होणार आहे, जेवढं लवकर आपण आणि वेळेत सुरू करू तेवढं डेफिनेटली आपण लवकर पोहोचणार आहे. आणि definitely well begun is a half done, इंग्लिशमध्ये सुद्धा म्हण आहेच आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून आपल्याला आजचा प्रयत्न हा आपला उद्याचा विजय ठरवणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना अजूनही कुठे शंका असेल तर डेफिनेटली तुम्हाला जे फोन नंबर्स दिलेले आहेत त्याच्यावरती कनेक्ट करा, भेटा. ज्यांना शक्य आहे ऑफलाईन भेटणं ऑफलाईन भेटा, ज्यांना शक्य नाहीये ऑनलाईन भेटता येईल ऑनलाईन भेटूयात. पण पटकन ते काय विचार करण्यातच आपले आपले महिने जातात हो. आपली अडचण कशी होती माहितीये का, हे करू का ते करू, to be or not to be, त्या गुलाबाच्या पाकळ्या फाटत असं ते काढतच आपला वेळ निघून जातो की अरे <laughs> he loves me, he loves me, he loves me not, असं म्हणतच जाऊ. अरे जाऊ दे, डायरेक्ट विचारून मोकळं व्हा, काय डायरेक्ट निर्णय घ्या. नाही विचार करायला पाहिजे अहो, पण ते किती वेळ, त्या विचारामध्येच आपला सगळा वेळ जर निघून गेला तर मग तयारीसाठी वेळ कधी पुरणार.
आणि म्हणून अजूनही आपल्याला ती शेवटची संधी आहे. याच्यानंतर पुढे खरंच कठीण आहे, याच्यानंतर आम्ही पुढे सांगणार सुद्धा नाहीये आणि ते अत्यंत चुकीचं राहील. आणि आजही मी जे सांगू शकतो का तुम्ही अजूनही ऑप्शनल करता ते का करू शकता, कारण आपल्या सायंटिफिक मेथडमुळे, आपल्या मेंटॉरशिपच्या बॅचमुळे, आपल्या मेंटॉरशिपच्या पद्धतीमुळे, की जिथे विद्यार्थी हा स्वयंभू असतो, जिथे विद्यार्थी हा स्वावलंबी असतो, त्याच्या सोबत मी आहे, ना त्याच्या पुढे आहे ना त्याच्या पाठीमागे, मी त्याच्या सोबत नेहमी असतो. आणि म्हणून विद्यार्थी आत्मविश्वासाने तो मार्गक्रमण पुढे पुढे करत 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 तो जातो. सो हे सगळं स्वरूप आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही अडचण असेल तर डेफिनेटली कनेक्ट करा, भेटा. अहो बोलल्याने प्रश्न सुटतात. ठीक आहे, तुम्हा सर्वांना या तुमच्या पुढच्या 2025 मध्ये आपण जे पद मिळवण्याचं, मनाजोगतं पद मिळवण्याचं जे काही तुम्ही निर्धार केलाय त्या निर्धारासाठी माझ्याकडून तुम्हाला अनंत शुभेच्छा आहेत. त्याच्यामध्ये काही तुम्हाला मदत करता आली तर निश्चितपणे त्याचा आम्हाला आनंद होईल. आणि तुम्हा सर्वांसाठी पुढच्या ज्या प्रवासासाठी तुम्ही निघालाय त्या प्रवासामध्ये तुमच्यासोबत मार्गदर्शक म्हणून आम्ही सदैव तुमच्यासोबत राहू. धन्यवाद.
Thanks for watching. If you found this video valuable, don't forget to like, share, and subscribe our channel. The Officer, Your Personal Mentor.